सार्वत्रिक निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील राजकीय प्रचाराचा हाय व्होल्टेज ड्रामा आज संध्याकाळी संपला. विविध पक्षीय दिग्गज नेत्यांच्या प्रचार सभा, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी, पदयात्रा, मतयात्रांच्या भेटीगाठीमुळे निम्मे राज्य ढवळून निघाले होते. आता येत्या तेवीस एप्रिल रोजी म्हणजेच मंगळवारी सुप्रिया सुळे, डॉक्टर सुजय विखे, निलेश राणे, रक्षा खडसे आणि धैर्यशील माने या दिग्गज नेत्यांचं भवितव्य मतपेटीत बंद होणार आहे. शेवटच्या दिवशी सर्वपक्षीय उमेदवारांनी पदयात्रा काढून मतदारांच्या भेटीगाठीवर भर दिलाय. या तिसऱ्या टप्प्यामध्ये मराठवाडा आणि कोकणातील प्रत्येकी दोन, उत्तर महाराष्ट्रातील तीन तर पश्चिम महाराष्ट्रातील सात अशा एकूण चौदा लोकसभा मतदारसंघात येत्या मंगळवारी मतदान होत आहे. या टप्प्यामध्ये विविध राजकीय घराण्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली असल्याने अवघ्या राज्याचं लक्ष या बहुरंगी लढतीकडे लागलंय. पुणे लोकसभा मतदारसंघात निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. पुणे शहरातील सहा विधानसभा मतदारसंघात ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीन वितरण प्रशासनानं केली आहे. पुणे मतदारसंघात एकोणीसशे सत्त्याण्णव बूथ आहेत. या बूथवर एकशे एक्क्याण्णव सेक्टर ऑफिसर हे लक्ष ठेवणार आहेत. मतदान यंत्रणा नेण्यासाठी तीनशे एकसष्ट मिनी बस आणि बसची व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. बावीस लाख मतदार मतदान करणार आहेत. पुण्यातून या सगळ्याचा आढावा घेतला आहे सागर आव्हाड यांनी.
पुणे शहर लोकसभा मतदारसंघासाठी पूर्ण यंत्रणा जी आहे ती सज्ज झालेली पाहायला मिळतीये. पुण्यातील सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. या मतदारसंघामध्ये जे बूथ आहेत त्यावरती उद्या सकाळी मतदान होणार आहे. त्यासाठी पूर्ण यंत्रणा जी आहे ती सज्ज झालेली पाहायला मिळते. पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये एक हजार नऊशे सत्त्याण्णव बूथ आहेत. प्रत्येक केंद्रावरती ईव्हीएम मशीन वाटप जे आहे ते सुरू असलेलं पाहायला मिळते आणि या संपूर्ण यंत्रणेवरती नजर ठेवण्यासाठी एकशे एक्क्याण्णव सेक्टर ऑफिसर जे आहेत त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ही यंत्रणा बूथवरती नेण्यासाठी तीनशे एकसष्ट बस, त्याचबरोबर मिनी बसची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. आपण बघितलं तर पुणे लोकसभा मतदारसंघाची लोकसंख्या जी आहे ती बावीस लाखाच्या आसपास आहे आणि सर्व यंत्रणा जी आहे ती सज्ज झालेली पाहायला मिळते. ईव्हीएम मशीन असतील, मतदार याद्या असतील, व्हीव्हीपॅट असतील, हे सर्व यंत्र जे आहेत ते या अधिकाऱ्यांकडे देण्यात आलेले आहेत आणि हे सर्वजण आता बूथवरती जाणार आहेत. त्यामुळं पुणे लोकसभा मतदारसंघाची पूर्ण तयारी जी आहे ती या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. यावर सुशांत सागर आव्हाड.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी उद्या तेवीस एप्रिल रोजी मतदान होत आहे. तब्बल एकवीस लाख बारा हजार चारशे आठ मतदारसंघ असलेल्या या मतदारसंघात दोन हजार तीनशे बहात्तर मतदान केंद्र आहेत. त्यातील बासष्ट मतदान केंद्र ही संवेदनशील असून दोनशे पंच्याऐंशी मतदान केंद्रात वेबकास्टिंगची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. आज या मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघात मतदान यंत्र मतदान केंद्रावर पाठवण्यात आली आहे. बारामतीत पंधरा आदर्श मतदान केंद्र आहेत. जवळपास दहा मतदान केंद्रातून वेबकास्टिंग केलं जाणार असल्याचं प्रांताधिकारी हेमंत निकम यांनी सांगितलंय. या सर्व तयारीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नावेद पठाण यांनी.
सध्या बारामती विधानसभा मतदारसंघातल्या या वखार महामंडळाच्या गोदामात आहे. या ठिकाणाहून बारामती विधानसभा मतदारसंघातल्या मतपेट्यांचं वितरण केलं जात आहे. वेगवेगळ्या भागातल्या मतपेट्यांचं या ठिकाणी वेगवेगळे टेबल ठेवण्यात आलेले आहेत आणि त्या टेबल च्या अनुसार त्या त्या ठिकाणचे केंद्र प्रमुख असतील, त्याचबरोबर कर्मचारी असतील, ते आपापलं साहित्य त्या ठिकाणाहून घेत आहेत आणि त्यानंतर ते दुपारनंतर मतदान केंद्रांकडे पोहोचणार आहेत. मतदारांचं टक्के टक्का वाढावा या अनुषंगाने तयारी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पंधरा आदर्श मतदार केंद्र या ठिकाणी ठेवलेली आहे. या सर्वच असतानाच एक वेब कास्टिंगचा नवीन प्रकार यावेळी पाहायला मिळणार आहे. एकूणच बारामतीमध्ये निवडणुकीची जय्यत तयारी करण्यात आल्याचं दिसतंय. Naveed Pathan, T V nine Marathi, Baramati.
Madha Lok Sabha मतदारसंघासाठी उद्या मतदान पार पडत आहे. मतदानासाठी जिल्हा प्रशासन आणि निवडणूक कार्यालयाकडून सगळी तयारी पूर्ण झाली आहे. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी रवी लवेकर यांनी.
madha लोकसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी उद्या होणाऱ्या मतदानाची तयारी ही निवडणूक प्रशासनाकडून आता पूर्ण झालेली आहे. madha मतदारसंघामध्ये मतदानासाठी दोन हजार पंचवीस मतदान केंद्र असणार आहेत. मतदारसंघाच्या ग्रामीण भागात अठराशे चाळीस मतदान केंद्र तर शहरी भागामध्ये एकशे एकशे पंच्याऐंशी मतदान मतदान केंद्र असणार आहेत. एकूणच आपण जर बघितलं तर ह्या दोन हजार पंचवीस मतदान केंद्रापैकी जवळपास वीस मतदान केंद्र हे संवेदनशील मतदान केंद्र म्हणून संबोधले जात आहेत. त्याचबरोबर त्याचबरोबर दोनशे दहा मतदान केंद्रावरती वेब कॅमेरे देखील लावण्यात आलेले आहेत. एकूणच या मतदान केंद्रावरती जर बघितलं तर पोलीस बंदोबस्त बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी C R P F असेल किंवा आर पी एफच्या तुकड्या देखील तैनात करण्यात आलेल्या आहेत. एकूणच ठिकठिकाणी हा जे madha मतदारसंघ जो आहे हा दोन जिल्हे आणि सहा मत सहा विधानसभा मतदारसंघात विखुरलेला असल्यामुळं सहा मतदान केंद्रावरती देखील यावर्षी निवडणूक प्रशासनानं सहा ठिकाणी अगदी महिला तैनात करण्यात सखी मंच देखील उभा करण्यात आलेले आहेत. एकूणच वीस दोन हजार पंचवीस मतदान केंद्रावरती बॅलेट बॅलेट मशीन एक एक बॅलेट मशीन देखील जादा ठेवण्यात आले. जवळपास चार हजार पन्नास बॅलेट मशीन देखील इथं जादा ठेवण्यात आलेले आहेत, जेणेकरून कुठलीही अडचण लोकांना होऊ नये. माढ्याहून cameraman Raju Misal sir, Ravi Lavekar, T V nine Marathi.
जालन्यात तिसऱ्या टप्प्यातल्या लोकसभा निवडणुकांसाठी जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन सज्ज झाले. जिल्ह्यात एकूण दोन हजार अठ्ठावन्न मतदान केंद्रावर हे मतदान पार पडणार आहे. प्रशासनाच्या वतीनं सत्तावीस पथकं आणि बावीस फ्लाइंग स्क्वॉडच्या मार्फत सर्व प्रकरणाची तत्काळ दखल घेतली जाणार आहे. जालना लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश असून एकूण अठरा लाख पासष्ट हजार सेहेचाळीस एवढी मतदार आपला विधान मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आमचे प्रतिनिधी गजानन उमाटे यांनी या तयारीचा घेतलेला आढावा.
लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात मतदानाची तयारी पूर्ण झालेली आहे. आपण बघू शकतो ही संपूर्ण यंत्रणा आहे. जालना लोकसभा मतदारसंघाकडे अवघ्या महाराष्ट्राचंच नाही तर अवघ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे, कारण की भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे या ठिकाणी भाजपचे उमेदवार आहे. पाचव्यांदा ते खासदारकीच्या रिंगणात आहे, त्यामुळे सर्वांचं लक्ष जालना लोकसभेकडे लागलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो संपूर्ण मतदारसंघामध्ये मतदानाची तयारी पूर्ण झालेली आहे. यावेळेस पहिल्यांदाच जे आहे ते व्हीव्हीपॅटचा वापर होणार आहे. तशा सूचना ज्या आहेत त्या इलेक्शन कमिशनकडून देण्यात आलेल्या आहेत. त्यासोबतच काय मतदान केंद्रात नेऊ नये याची स्ट्रिक्ट वॉर्निंग या ठिकाणी दिलेली आपण या सगळ्या सूचना बघू शकतो. संपूर्ण यंत्रणा सज्ज झालेली आहे. congress आणि भाजपची या ठिकाणी थेट टक्कर मानता येईल आपल्याला. जर आपण गणित बघितलं, विलास अवतड या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांच्यासाठी काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांनी प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. एकूणच जालना लोकसभा मतदारसंघात मतदानाची तयारी पूर्ण झालेली आहे आणि अत्यंत प्रतिष्ठेचा भाजपसाठी हा मतदारसंघ आहे, कारण की रावसाहेब दानवे पाचव्यांदा खासदार होणार का नाही याचा निर्णय उद्या मतपेटीत मतदार बंद करणार आहे. कॅमेरामॅन सुजित राठोडसह Gajanan Umate, T V nine Marathi, Bhokardan, Jalna.
Aurangabad Lok Sabha मतदारसंघात उद्या मतदान पार पडते. यासाठी प्रशासन सज्ज झालं असून मतदारसंघातील मतदान केंद्रावर कर्मचारी पोहोचू लागले. मतदान केंद्रात सध्या जोरदार तयारी सुरू झाली आहे. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात एकूण तेवीस उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद होणार आहे. मतदान केंद्रातील तयारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दत्ता कनवटे यांनी.
औरंगाबाद लोकसभा मतदारसंघासाठी उद्या मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यासाठी प्रशासन सज्ज झालेलं आहे आणि मतदान केंद्रावरती सुद्धा आता तयारी पूर्ण होत आलेली आहे. आपण बघू शकता की आपल्या समोर सुद्धा एक मतदान केंद्र आहे. हे मतदान केंद्र औरंगाबाद शहरातल्या पदमपुरा भागातील मतदान केंद्र आहे आणि या केंद्राची सुद्धा तयारी पूर्ण होत आलेली आहे. जे या केंद्रावरती काम करणारे कर्मचारी आहेत ते सुद्धा मतदान केंद्रावरती दाखल झालेले आहेत आणि ते सगळी कामं पूर्ण करत आहेत. आपण बघू शकता की आपल्या समोर या ठिकाणी कर्मचारी काम करताना दिसत आहेत. ज्या सगळी कागदपत्र आहेत, फाईल्स आहेत, त्यांची व्यवस्था लावण्यात येत आहे. ज्या ठिकाणी मतदान करायचं आहे त्या ठिकाणची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. ईव्हीएम मशीन्स पोहोचलेले आहेत, व्हीव्हीपॅट मशीन पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी हे उद्या सकाळी सात वाजल्यापासून मतदान पार पडणार आहे. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये साधारणपणे अठरा लाख चौसष्ट हजार मतदार मतदान करणार आहेत, तर त्याचबरोबर दोन लाख चोवीस हजार मतदान केंद्रांवरती ही मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये तेवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि तेवीस मे रोजी या मतदान प्रक्रियेचा निकाल लागणार आहे आणि तेवीस मे रोजी कोण निवडून येईल हे खरं तर त्या दिवशी समजणार आहे आणि अशा पद्धतीने औरंगाबाद प्रशासन हे या मतदान प्रक्रियेसाठी सज्ज झालेलं आहे. कॅमेरामन अमित आडेसह Datta Kanwate, T V nine Marathi, Aurangabad.
राज्याचं लक्ष लागलेल्या अहमदनगर दक्षिण मतदारसंघासाठी उद्या मतदान पार पडणार आहे. राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप विरुद्ध डॉक्टर सुजय विखे अशी ही चुरशीची लढाई असणार आहे. तसंच शरद पवारांनी देखील निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे, तर राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांची देखील प्रतिष्ठा आपल्या मुलासाठी पणाला लागली आहे. तर मतदानाची जय्यत तयारी प्रशासनानं केली आहे. तब्बल दोन हजार एकोणीस मतदान केंद्रावर चार चार हजार अडतीस इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन असणार आहेत. अहमदनगरचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल जायकर यांनी.
राज्याचं लक्ष लागलेल्या अहमदनगर दक्षिण मतदारसंघासाठी उद्या मतदान पार पडणार आहे आणि प्रशासनाकडून त्याची जलद तयारी सुरू आहे. आपण पाहू शकतो की ही सगळे जे कर्मचारी अधिकारी आहे ते जोरदार तयारी करत आहे. उद्या मतदान पडणार आहे आणि अतिशय चुरशीची ही निवडणूक आहे. तब्बल दोन हजार एकोणावीस मतदान केंद्र आहेत, चार हजार अडतीस मशीन आहे आणि आठ हजार नऊशे बत्तीस हजार कर्मचारी या संपूर्ण मतदार केंद्रावरती हजर राहणार आहे. आणि ही जय्यत तयारी जी आहे प्रशासनाकडून सुरू आहे. तब्बल अठरा लाख मतदान आपलं मतदानाचा हक्क बजावणार आहे. त्यामुळे आता प्रशासनाकडून देखील जय्यत तयारी चालू आहे. सध्या आपण पाहू शकतो की हे व्ही व्ही पॅट मशीन आहे, ई व्ही एम मशीन आहे, ही एकदा त्याची शेवटची तपासणी सुरू आहे आणि शेवटचं प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात येत आहे. एकूण तब्बल एकोणावीस उमेदवार जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे. मात्र मुख्य लढत जी आहे ती डॉक्टर सुजय विखे आणि आमदार संग्राम जगताप यांच्यामध्येच असणार आहे. त्यामुळं आता ही जी लढत आहे ती राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी देखील प्रतिष्ठेची केली आहे. त्यामुळं येत्या काळामध्ये आता एकोणा तेवीस तारखेला ज्या वेळेला आपलं मतदान मतदार पार पडतील आणि कोणाला कौल देतील हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा विक्रम बनकरसह Kunal Jaykar, T V nine Marathi, Ahmednagar.
Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय यंत्रणा आता कामाला लागली आहे. जळगावकरिता चौदा उमेदवार तर रावेरकरिता बारा उमेदवार आपलं नशीब आजमावत असून अनेकांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली आहे. जळगाव रावेर लोकसभा मतदारसंघात तेवीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघातील चौतीस लाख एकतीस हजार चारशे पंच्याऐंशी मतदान मतदार हे मतदान करतायत. यावेळी मतदान केंद्रावर मतदारांसाठी विविध सुविधा उपलब्ध करून देण्यासह मतदान केंद्रात मोबाईल वापरास पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. रायगडमधील विधानसभा मतदारसंघात उद्या होणाऱ्या मतदानाच्या साहित्याचं वाटप कर्मचाऱ्यांना करण्यात आलं. रायगड लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मुख्यालयातून साहित्याचं वाटप झालं. विधानसभा मतदारसंघातील मुख्यालयातून मतदान केंद्रापर्यंत साहित्य पोहोचवण्याकरता खाजगी जीप, एसटी बसचं साहित्य पोहोचवण्यात आलंय.
लोकसभेचं तिसऱ्या टप्प्याचं मतदान एका दिवसावर येऊन ठेवलेलं आहे. तेवीस तारखेला पहाटे सात वाजता सुरू होणारं मतदान हे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत असणार आहे. रायगड मतदारसंघामध्ये रायगड जिल्ह्यातले तीन मतदारसंघ व रत्नागिरी जिल्ह्यातले दोन मतदारसंघ असे एकूण रायगड जिल्ह्यासह रत्नागिरी एकूण सहा मतदारसंघाचा हा रायगड मतदारसंघ असून पूर्ण प्रशासकीय यंत्रणा, निवडणूक निर्णय अधिकारी व निवडणूक कर्मचारी हे आता पूर्ण सज्ज झालेले आहेत. अलिबाग असो, मग वेगवेगळे विधानसभा असो, रायगड जिल्ह्यातील चार विधानसभा, त्यामध्ये श्रीवर्धन, महाड, अलिबाग व पेण या चार विधानसभा व रत्नागिरी जिल्ह्यातील दोन विधानसभा गुहागर, दापोली या विधानसभा क्षेत्रामधून वेगवेगळ्या मतदान केंद्रावर आज सकाळी दहा वाजता प्रचाराचं साहित्य हे वेगवेगळ्या मतदान केंद्रावर पाठवण्यात आलेले आहे. दोन हजार एकशे एकोणऐंशी मतदान केंद्र या रायगड मतदारसंघामध्ये असून पंधरा हजार कर्मचारी यासाठी सज्ज झालेले आहेत व सोळा लाख एकावन्न हजार पाचशे साठ मतदार मतदार आता रायगड जिल्ह्यातील उमेदवारासाठी मतदान करणार आहे. टीव्ही नाईन मराठीसाठी मेहबूब जमादार, रायगड.
रत्नागिरीतील सिंधुदुर्गमध्ये तिसऱ्या टप्प्यातील मतदान उद्या पार पडणार आहे. यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात विविध मतदान केंद्रावर साडेआठ हजार कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. येथे एक एक हजार नऊशे बेचाळीस मतदान केंद्र आहेत तर चौदा लाख चोपन्न हजार पाचशे चोवीस मतदार आहेत. कशी तयारी सुरू आहे याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज लेले यांनी.
लोकशाहीच्या महोत्सवाची तयारी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी पूर्ण झालेली पाहायला मिळते. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाला आता अवघे काही तास शिल्लक आहेत आणि या अनुषंगाने सध्या मतदानाची जी तयारी आहे ती पूर्ण झालेली या ठिकाणी पाहायला मिळते. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये चौदा लाख चौपन्न हजार पाचशे चोवीस मतदार आहेत. या या मतदानामध्ये सर्वात जास्त जे मतदार आहेत ते महिला मतदार या ठिकाणी आहेत. खऱ्या अर्थानं सात लाख बेचाळीस हजार महिला या ठिकाणी मतदान करणार आहेत आणि प्रशासन या मतदानासाठी पूर्ण सज्ज झालेले पाहायला मिळते. तुम्ही बघू शकता की मतदान केंद्रावरती जाण्यासाठी या ठिकाणी जे कर्मचारी आहेत ते तैनात करण्यात या ठिकाणी पूर्ण सज्ज झालेले पाहायला मिळत आहेत. एकूण आकडा बघितला तर एक हजार नऊशे बेचाळीस मतदान केंद्रावरती उद्या या ठिकाणी मतदान होणार आहे आणि खऱ्या अर्थानं या सबंध मतदानाची जी तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे. बसच्या माध्यमातून ही सगळी ई व्ही एम मशीन आहे ती या ठिकाणी पोहोचवली जाणार आहे. तुम्ही बघू शकता की जवळपास आठ हजार पाचशे कर्मचारी या ठिकाणी या सबंध प्रक्रियेसाठी या सगळ्या मतदानासाठी या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. जवळपास राज्य राखीव दलाच्या पाच तुकडे या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. बॅलेट युनिट दोन हजार चारशे बेचाळीस, कंट्रोल युनिट दोन हजार तीनशे पंचेचाळीस आणि व्ही व्ही पॅट दोन हजार चारशे छप्पन्न अशी एकूण रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातली आकडेवारी या ठिकाणी पाहायला मिळते. यंदाचं वैशिष्ट्य असं सांगितलं जात आहे की जे ई व्ही एम मशीन या ठिकाणाहून मतदान केंद्रावर जाणार आहेत ते G P S G P S लावून या ठिकाणी जाणार आहेत आणि त्या माध्यमातून जी पी एसच्या कंट्रोलच्या माध्यमातून सध्या हे ई व्ही एम मशीन या ठिकाणी मतदान केंद्रावर पोहोचवलं जाणार आहेत. खऱ्या अर्थानं निर्भयपणे या ठिकाणी मतदान करावं असं आवाहन करण्यात येत आहे. राजकीयदृष्ट्या संवेदनशील मतदारसंघ म्हणून रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ ओळखला जातो. पूर्ण प्रशासनाची या ठिकाणी तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. आता मतदान काही तासांवरती आलेलं आहे. त्या अनुषंगानं सध्या प्रशासकीय यंत्रणा जी आहे ती पूर्ण या ठिकाणी त्याची यंत्रणा जी आहे ती पूर्णपणे मतदानासाठी या ठिकाणी सज्ज झालेली पाहायला मिळते. कॅमेरामॅन अनिकेत होलमसह Manoj Lele, T V nine Marathi, Ratnagiri.
लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानाला उद्या सुरुवात होते. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातही उद्या निवडणूक होते. निवडणुकीचं साहित्य ताब्यात घेण्यासाठी निवडणूक कर्मचारी मुख्य केंद्रावर जमले आहेत. या मतदारसंघात एकूण चौदा लाख चोपन्न हजार मतदार हे मतदानाचा हक्क बजावत आहेत. सिंधुदुर्गात नऊशे पंधरा मतदान केंद्र असून चार हजाराहून जास्त कर्मचारी तैनात आहेत. दरम्यान या सगळ्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी महेश सावंत यांनी.
महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीसाठी तिसऱ्या टप्प्यातलं मतदान उद्या पार पडत आहे. सध्या मी कणकवलीत आहे. कणकवली विद्या मंदिरातलं हे पटांगण आहे आणि आपण आपण बघू शकता की मतदान केंद्र आणि जे शासकीय अधिकारी कर्मचारी या निवडणुकीच्या मतदानाच्या प्रक्रियेसाठी ज्यांना नेमण्यात आलेले आहे ते इथे आलेले आहेत आणि मतदान साहित्य ते इथून कणकवलीतल्या विविध गावांमध्ये मतदान केंद्रावर घेऊन जातील. पण तत्पूर्वी आपल्याबरोबर बोलण्यासाठी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आहेत. सुरक्षेची काय उपाययोजना आहे?
जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने एकूण अडीच हजार चा फोर्सचा वापर करण्यात येत आहे. त्यामध्ये दोन एस आर पी एफच्या कंपन्या आणि एक सेंट्रल पोलीस फोर्सची कंपनी सुद्धा आहे. निवडणुकी प्रक्रियेमध्ये जे कोणी व्यक्ती काही प्रकारच्या अडचणी करू शकतात त्या सर्व व्यक्तींवर आम्ही प्रतिबंधक कारवाई केलेली आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट नागेश धोत्रेसह Dinesh Dukhande, T V nine Marathi, Kankavli.
पश्चिम महाराष्ट्रात हाय व्होल्टेज असलेल्या kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी उद्या मतदान होत आहे. या ठिकाणी प्रशासनानं जोरदार तयारी केली आहे. पाहूया त्या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विजय केसरकर यांनी.
लोकसभा निवडणुकीचं तिसऱ्या टप्प्यातील मतदान शांततेत पार पाडावं यासाठी पोलीस दल देखील सज्ज झालेला आहे. या ठिकाणी पोलिसांच्या जी ड्युटी आहे त्याचं वाटप सुरू आहे. कोणत्या मतदान केंद्रावरती किती कर्मचारी जायचं, कोणकोणते कर्मचारी जायचं, कुठल्या कुठल्या पोलीस स्टेशनमधील कर्मचारी जायचं याची सगळी या ठिकाणी विभागणी आहे ती करण्यात येत आहे. या ठिकाणी kolhapur जिल्ह्यातील जे मतदान आहे ते शांततेत पार पडावं यासाठी ही पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे आणि हे सगळे पोलीस कर्मचारी इकडे ज्या बसेस लावलेल्या आहेत या बसमधून आज त्या त्या मतदान केंद्रावरती जातील आणि तिथली सुरक्षा आहे ती त्या ठिकाणी चोख बंदोबस्त आहे करतील, कारण कुठलेही अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठी पोलीस यंत्रणा आहे ती या ठिकाणी सज्ज झालेली आहे. होमगार्ड देखील त्यांच्या मदतीला आहेत आणि ह्या ज्या बसेस आहेत मागे या बसमधूनच हे सगळे कर्मचारी आहेत ते आज संध्याकाळी त्या त्या बूथवरती जातील आणि तयारी करतील. ज्या काही निवडणूक आयोगानं नियम दिलेले आहेत, ज्या अटी घातलेल्या आहेत त्या अटींचं तंतोतंत पालन करावं याच्यासाठी ही सगळी सुरक्षा यंत्रणा आहे ती आजच तैनात केली जाणार आहे. कॅमेरामन सुनील काटकर सह Vijay Kesarkar, T V nine Marathi, Kolhapur.
Hatkanangale मतदारसंघातही उद्या मतदान होत आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी साईनाथ जाधव यांनी.
इचलकरंजी शहरातील जो हातकणंगले लोकसभा मतदार अठ्ठेचाळीस लोक मतदारसंघ आहे त्याची तयारी जोरदार तयार चालू झाली आहे. सकाळपासूनच निवडणूक अधिकाऱ्यांकडून चांगल्या पद्धतीनं E V M machine, V V PAT machine देण्याचं काम सुरू आहे. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात चांगला ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर एस टी प्रशासनाकडून एस टी एस टी गाड्या आलेल्या आहेत, प्रायव्हेट गाड्या आलेल्या आहेत. उद्याचं मतदान चांगल्या पद्धतीनं पार व्हावं असं प्रशासनाकडून जोरदार तयारी केली जात आहे. इचलकरंजी शहर असू दे किंवा हातकणंगले मतदारसंघामध्ये टोटल अठरा लाख मतदान उद्या आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामुळे यामध्ये जवळजवळ साडेनऊ लाख पुरुषांचं मतदान आहे आणि साडेआठ लाख महिलांचं मतदान आहे. इचलकरंजीहून Sainath Jadhav, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.